27 January 2026. दैनिक चालू घडामोडी MPSC जागरणद्वारे. आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न 1. अलीकडेच राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी. जानेवारी 25. स्पष्टीकरण. राष्ट्रीय मतदार दिवस लोकांना, विशेषतः तरुण आणि पहिल्यांदा मतदान करणाऱ्यांना, निवडणुकीत सहभागी होण्यासाठी आणि प्रेरित करण्यासाठी साजरा केला जातो. मतदान करणे हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि लोकशाहीत ती एक महत्त्वाची जबाबदारीही आहे, हे लोकांना पटवून देणे हा याचा उद्देश आहे. प्रश्न 2. प्रजासत्ताक दिन 2026चे मुख्य अतिथी कोण आहेत? याचे अचूक उत्तर आहे सी. उपर्युक्त दोन्ही, उर्सुला वॉन डेर लेएन आणि अँटोनियो कोस्टा. स्पष्टीकरण. प्रजासत्ताक दिन 2026ची मुख्य थीम वंदे मातरमची 150 वर्षे आणि आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेवर केंद्रित आहे. प्रश्न 3. अलीकडेच कोणत्या राज्यात दुग्धव्यवसाय विकासाला चालना देण्यासाठी NDDB आणि मुल्को यांच्यात करार झाला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी. मिझोराम. स्पष्टीकरण. Mizoram Milk Producers Cooperative Union Limited, मुल्कोने राज्यातील दुग्धव्यवसाय क्षेत्र मजबूत करण्यासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ NDDB सोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. मिझोराम, राजधानी ऐझॉल, मुख्यमंत्री लालदुहोमा, राज्यपाल जनरल VK Singh. आता पाहू मिझोरामशी संबंधित इतर चालू घडामोडी. मिझोराममध्ये रीड स्नेकची एक नवीन प्रजाती शोधली गेली. पंतप्रधान मोदींनी मिझोराममध्ये बैराबी सैरांग नवीन रेल्वे लाईनचे उद्घाटन केले. मिझोराम विधानसभेने भिक्षावृत्तीवर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले. ASIने मिझोराममधील लंगफन रोईला राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक घोषित केले. प्रश्न 4. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने स्वस्थ सीमा अभियान सुरू करण्यासाठी ITBP सोबत करार केला आहे? याचे अचूक उत्तर आहे सी. उत्तराखंड. स्पष्टीकरण. उत्तराखंडने दुर्गम आणि धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाच्या सीमावर्ती गावांमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी प्राथमिक आरोग्य सेवा आणि वैद्यकीय सुविधांच्या उपलब्धतेत सुधारणा करण्याच्या उद्देशाने स्वस्थ सीमा अभियान सुरू करण्यासाठी भारत तिबेट सीमा पोलिसांसोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. उत्तराखंड, राजधानी डेहराडून, मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी, राज्यपाल गुरमीत सिंह. येथे लोकसभा 5, राज्यसभा 3 आणि विधानसभा 70 जागा आहेत. आता पाहू उत्तराखंडशी संबंधित इतर चालू घडामोडी. 47व्या अखिल भारतीय जनसंपर्क परिषदेचे आयोजन उत्तराखंडमध्ये करण्यात आले. उत्तराखंड सरकारने डिसेंबर 2025 पासून राज्यात प्रवेश करणाऱ्या सर्व वाहनांवर ग्रीन टॅक्स लावण्याची घोषणा केली.
उत्तराखंड सरकारने UCC अंतर्गत विवाह नोंदणीचे नियम सोपे केले. उत्तराखंड मदरसा बोर्ड रद्द करणारे पहिले राज्य बनले. उत्तराखंडला पहिली एनव्हिडिया संचालित AIHPC सुविधा मिळाली. उत्तराखंड मंत्रिमंडळाने धार्मिक स्वातंत्र्य सुधारणा विधेयक 2025ला मंजुरी दिली. प्रश्न 5. अलीकडेच 25 जानेवारी 2026 रोजी कोणत्या राज्याचा 56वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे डी. हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश. राजधानी सिमला. मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू. राज्यपाल शिवप्रताप शुक्ला. येथे लोकसभा 4, राज्यसभा 3 आणि विधानसभा 68 जागा आहेत. आता पाहू हिमाचल प्रदेशशी संबंधित इतर चालू घडामोडी. MSME मंत्रालयाने हिमाचल प्रदेशमध्ये नवीन तंत्रज्ञान केंद्राला मंजुरी दिली. हट्टी जमातीद्वारे बोडा उत्सव हिमाचल प्रदेशमध्ये सुरू झाला. हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी ग्रीन टू गोल्ड उपक्रमाचा आरंभ केला. हिमाचल प्रदेश सरकारला इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे प्रतिष्ठित पीपल्स फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. हिमाचल प्रदेश 99.3% साक्षरतेसह पूर्ण साक्षर घोषित झाला. भारतीय सैन्याद्वारे आयोजित ड्रोन स्पर्धा सूर्यद्रोणाथॉन 2025 हिमाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आली. प्रश्न 6. अलीकडेच इलियास पाशा यांचे निधन झाले आहे, ते कोण होते? याचे अचूक उत्तर आहे बी. फुटबॉलपटू. स्पष्टीकरण. भारत आणि ईस्ट बंगालचे माजी दिग्गज फुटबॉलपटू इलियास पाशा यांचे 22 जानेवारी 2026 रोजी प्रदीर्घ आजाराने निधन झाले. आपल्या शांत, शिस्तप्रिय आणि अचूक खेळासाठी प्रसिद्ध असलेले पाशा कर्नाटकच्या उत्कृष्ट फुटबॉलपटूंमध्ये गणले जात असत. प्रश्न 7. अलीकडेच कोणी डॉक्टरांसाठी NBEMSAI प्रशिक्षणाचा शुभारंभ केला आहे? याचे अचूक उत्तर आहे सी. अनुप्रिया पटेल. स्पष्टीकरण. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी वैद्यकीय शिक्षणातील कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित NBMS online training प्रोग्रामचा शुभारंभ केला. या कार्यक्रमासाठी 42,000हून अधिक डॉक्टरांनी नोंदणी केली आहे. प्रश्न 8. अलीकडेच कोणाला शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी इंदिरा गांधी पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे सी. ग्राका माचेल. स्पष्टीकरण. अलीकडेच शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी 2025चा इंदिरा गांधी पुरस्कार मोझांबिकच्या मानवाधिकार कार्यकर्त्या ग्राका माचेल यांना शांतता, मानवतावादी कार्य आणि सामाजिक विकासातील त्यांच्या उत्कृष्ट योगदानासाठी प्रदान करण्यात आला आहे. आता पाहू इतर महत्त्वाचे पुरस्कार. इलैयाराजा यांना अजंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2026 मध्ये पद्मपाणी पुरस्कार मिळेल.
चंदना सिन्हा यांना भारतीय रेल्वेचा सर्वोच्च सन्मान मिळाला. टोबी कियर्स यांना पर्यावरणासाठी प्रतिष्ठित टायला पुरस्कार मिळाला. दुर्मिळ समुराई मार्शल आर्ट सन्मान मिळवणारे पहिले भारतीय पवन कल्याण बनले. इटलीने गोव्याचे उद्योगपती श्रीनिवास डेम्पो यांना प्रतिष्ठित नागरी पुरस्काराने सन्मानित केले. भारतीय सैन्यातील महिला अधिकारी स्वाती शांता कुमार यांना संयुक्त राष्ट्र महासचिव पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आले. प्रश्न 9. अलीकडेच राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाने कोणत्या IITमध्ये आरोग्य सेवा क्षेत्रासाठी फेडरेटेड इंटेलिजन्स हॅकाथॉनचे आयोजन केले आहे? याचे अचूक उत्तर आहे बी, IIT Kanpur. आता पाहू IITशी संबंधित इतर चालू घडामोडी. IIT दिल्लीमध्ये विद्युत क्षेत्रासाठी उत्कृष्टता केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. कोरोमंडलने संशोधन केंद्रासाठी IIT मद्राससोबत करार केला. मेयटीने IIT मद्रासमध्ये परमशक्ती सुपरकॉम्प्युटिंग सुविधा सुरू केली. दिल्ली सरकार IIT कानपूरच्या सहकार्याने AI आधारित तक्रार निवारण प्रणाली सुरू करणार आहे. IIT पटनाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. IIT दिल्लीच्या संशोधकांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स लॅब असिस्टंट नावाची AI प्रणाली विकसित केली. IIT मुंबईच्या साईने भारताचा पहिला deep tech venture capital fund launch केला. प्रश्न 10. अलीकडेच कोणत्या भारतीय अभिनेत्याला पद्मविभूषण 2026 ने सन्मानित केले जाईल? याचे अचूक उत्तर आहे ए, धर्मेंद्र. स्पष्टीकरण. दिग्गज अभिनेते धर्मेंद्र आणि केरळचे माजी मुख्यमंत्री VS Achuthanandan यांना पद्मविभूषण मरणोत्तर सन्मानित करण्यात आले आहे. याशिवाय प्रसिद्ध व्हायोलिन वादक एन राजम आणि ज्येष्ठ कायदेतज्ञ KT Thomas यांनाही पद्मविभूषणने सन्मानित केले जाईल. प्रश्न 11. अलीकडेच कोणाला अशोक चक्रने सन्मानित केले जाईल? याचे अचूक उत्तर आहे सी, शुभांशु शुक्ला. स्पष्टीकरण. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे भारतीय हवाई दलाच्या त्या निवडक अधिकाऱ्यांपैकी एक आहेत, ज्यांनी केवळ देशाच्या सुरक्षेत योगदान दिले नाही, तर भारताच्या अंतराळ इतिहासातही आपले नाव सुवर्ण अक्षरांनी कोरले. जून 2025 मध्ये त्यांनी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनपर्यंत पोहोचून इतिहास रचला आणि असे करणारे ते पहिले भारतीय ठरले. या असाधारण कामगिरीसाठी आणि अंतराळ कार्यक्रमातील त्यांच्या योगदानासाठी त्यांना भारताचा शांतता काळातील सर्वोच्च लष्करी सन्मान अशोक चक्र प्रदान करण्यात आला. प्रश्न 12. अलीकडेच कोणत्या राज्य सरकार आणि स्टारलिंक यांच्यात सॅटेलाइट कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी करार झाला? याचे अचूक उत्तर आहे बी, गोवा. स्पष्टीकरण. स्टारलिंक आणि गोवा सरकार यांच्यातील हा करार केवळ कनेक्टिव्हिटीच्या समस्या सोडवण्यास मदत करणार नाही, तर शिक्षण आणि आरोग्य यांसारख्या पायाभूत क्षेत्रांमध्येही तांत्रिक क्रांती घडवून आणू शकतो.
ही भागीदारी गोव्याचे दुर्गम कोपरे देखील मुख्य प्रवाहातील डिजिटल अर्थव्यवस्थेशी जोडले जातील याची खात्री करेल. गोवा राजधानी पणजी, मुख्यमंत्री प्रमोद सावंत, राज्यपाल पुसपती अशोक गजपती राजू. येथे लोकसभा 2, राज्यसभा 1 आणि विधानसभा 40 जागा आहेत. आता पाहू गोव्याशी संबंधित इतर चालू घडामोडी. कुशावती हा गोव्याचा तिसरा जिल्हा बनला आहे. गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हिस्ट्री that India ignored या पुस्तकाच्या नवीन आवृत्तीचे प्रकाशन करण्यात आले. 56वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव गोव्यात आयोजित केला जाईल. International salinity conference we care 2025 गोव्यात सुरू झाली. फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025चे उद्घाटन गोव्यात झाले. गोवा सरकारने शालेय आणि महाविद्यालयीन अभ्यासक्रमात बुद्धिबळाचा समावेश केला. आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिव्हलची तिसरी आवृत्ती पणजीमध्ये पार पडली. गृहमंत्री अमित शाह यांनी गोव्यात माझे घर योजना सुरू केली. आता मागील व्हिडिओमधील प्रश्न. अलीकडेच कोणत्या राज्याने गुटखा, पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थावर पूर्णपणे बंदी घातली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी. ओडिशा. आता पाहू सर्वात महत्त्वाचे उजळणी प्रश्न. केरळमध्ये अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले आहे. नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांक 2024 मध्ये महाराष्ट्र अव्वल स्थानी राहिला. राजस्थानच्या नागौरी अश्वगंधाला GI tag मिळाला. ओडिशाने आमे पडिबा आमा भसारे योजना सुरू केली. भारताची पहिली क्रोनिक किडनी रोग रुग्ण नोंदणी ओडिशा सुरू करेल. वर्ष 2026 मध्ये जगातील सर्वात सुरक्षित एअरलाईन म्हणून एतिहाद एअरवेजला घोषित करण्यात आले. भारताचे 92वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर आर्यन वार्ष्णेय बनले आहेत. ऑस्ट्रेलियातील फिंके नदीला जगातील सर्वात जुनी वाहती नदी म्हणून मान्यता मिळाली. अपार ID तयार करण्यात छत्तीसगड आघाडीवर राहिले आहे. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यात केरळ आघाडीवर राहिले आहे. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी कॅन्सरचा लवकर शोध घेण्यासाठी आशा व्हॅन मोबाईल युनिट लॉन्च केले. 2025 मध्ये चीनची लोकसंख्या 30 लाखांनी घटली आहे. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. विदर्भने सौराष्ट्रचा पराभव करून पहिल्यांदा विजय हजारे ट्रॉफी जिंकली. 2 दिवसीय उत्तरार्ध महोत्सव गुजरातमध्ये आयोजित करण्यात आला. केंद्रीय दक्षता आयोगाच्या दक्षता आयुक्त म्हणून प्रवीण वशिष्ठ यांची नियुक्ती करण्यात आली. भारताचे सर्वात सुरक्षित शहर मंगलुरू घोषित करण्यात आले. कर्नाटकने महिला उद्योजकांसाठी गृहलक्ष्मी पोर्टल लॉन्च केले. यूपीचे पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप शहर लखनौ बनले आहे. राजस्थानच्या कुंभलगड वन्यजीव अभयारण्याला इको सेन्सिटिव्ह झोन घोषित करण्यात आले. आता तुमच्यासाठी प्रश्न. अलीकडेच जानेवारी 24 रोजी कोणत्या राज्याचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला आहे?
दिलेल्या पर्यायातून याचे अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.